आपण काय समजून घेतोय तर राशीचक्रावरती, आणि राशीचक्रामधील अनेक राशींबद्दल आपण चर्चा केलेली आहे. यापूर्वी जो जो मी भाग बनवला आहे तो आहे धनुराशीवरती. धनुरास ही या राशीचक्रामधील ही नववी रास. तुमच्याकडे एम्प्लॉईज ठेवायचे असेल तर धनुराशीचा एम्प्लॉई ठेवा, तो योग्य प्रकारे तुम्हाला साथ देणार, योग्य प्रकारे काम करणार. दगडावर उभा राहिला आणि मारला सूर. मित्रांनो लक्षात घ्या, त्याला सो सो पोहण्याचं येत होतं, हातपाय मारता येत होता, तरंगता येत होतं, खूप पट्टीचा पोहणारा नव्हता. मारला सूर आणि गेला खाली त्या ह्याच्यामध्ये. आता तिथे एक नऊ दहा फुटाचा तो खड्डा होता. खाली गेला तो जोरात सूर हे करून, तर त्याचा खाली गेल्यानंतर त्याचा पाय अडकला एका कपारीत. आपण कुठल्या गावातून, आपण कुठल्या शहरातून, दिल्लीत दिल्लीतून बघताय की शहरा गल्लीतून बघताय त्याची नोंद करावी. आणि आपण कुठल्या राशीचे जातक आहोत तेही लिहावं. धनुराशीचा जर जातक असेल तर त्यांनी त्याबद्दल आपली मी जी काय माहिती दिली आहे त्याला तो सहमत आहे का हे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडावेत. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजे केळुसकर. मित्रांनो बघा, आताच नुकताच मी व्हिडिओ बनवला होता पण त्याचा आवाज रेकॉर्ड झाला नाही. आणि तुम्हाला म्हणालो मी यापूर्वीसुद्धा एक घार घात लावून बसलेली आहे आणि ती घार येऊन इथे कोपऱ्यावरती बसली होती. जो काय प्रकार चालू आहे माझ्याबरोबर सांगेन मी पुढच्या भागामध्ये. यापूर्वी त्याचा मी विश्लेषण केलेलं आहे, तुम्हाला माहिती दिलेली आहे. असो मित्रांनो, आपण चर्चा करतोय सनातनी वास्तवामध्ये आपण काय समजून घेतोय तर राशीचक्रावरती, आणि राशीचक्रामधील अनेक राशींबद्दल आपण चर्चा केलेली आहे. यापूर्वी जो जो मी भाग बनवला आहे तो आहे धनुराशीवरती. धनुरास ही या राशीचक्रामधील ही नववी रास, आणि ह्या राशीच्या जातकाबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. ह्या राशीचा जो स्वामी आहे तो आहे गुरु. या राशीचं जे बोधचिन्ह आहे ते म्हणजे धनुष्यधारी मनुष्य आणि अर्धा घोडा.
आणि ह्या राशीचे जे तत्व आहे ते आकाश तत्व आहे. मित्रांनो, आता ह्या राशीचा जो बोधचिन्ह आहे त्याप्रमाणे ही व्यक्ती असते. आता स्वभाव गुणधर्म आपण समजून घेणार आहोत या राशीचा, आणि मी त्याच्या ज्या कमजोऱ्या आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न करेन. बाकीची माहिती मी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, त्याच्या ज्या कमजोऱ्या आहेत त्याला कारण काय, तर द्विस्वभावी. कारण ह्या राशीचा जो व्यक्ती आहे त्या राशीच्या व्यक्तीचा जो बोधचिन्ह आहे ते बोधचिन्ह कसं आहे, तर धनुर्धारी व्यक्ती आहे. त्यांनी तो धनुष्यबाण असा हातात धरलेला आहे आणि त्याची प्रत्यंचा ओढलेली आहे, बाण ओढलेला आहे मागे, आणि जणू काय तो आता सोडणारच आहे, तो आता वार करणारच आहे. आणि त्याच्या मागचा जो भाग आहे, अर्धा भाग, कमरेच्या पुढचा भाग, तो आहे घोड्याचा, म्हणजे अर्धा मनुष्य आणि अर्धा जनावर. आता घोड्याचं जे त्याचं चिन्ह आहे म्हणजे तो पळायला अगदी म्हणतात ना, घोडा कसा हॉर्स पॉवर आपण म्हणतो, तशी त्याच्यात ती एक पॉवर असते पळण्यामध्ये, धावण्यामध्ये. धावण्या म्हणजे म्हणजे तशी धावणं धावणं म्हणत नाही मी, म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये ती धाव मारायची, ती हॉर्स पॉवरनी ती गोष्ट मिळवण्यासाठी धडपडायचं, ती त्याच्यात असते. ज्यावेळी तो ठरवतो की आपल्याला हे प्राप्त करायचं आहे, मिळवायचं, तर तो धावतो त्याच्या मागे. त्याच्या प्रकारे मी सांगतो. आणि दुसरा जो विषय आहे महत्त्वाचा, की तो अगदी बाण सोडायला तत्पर, आता सोडेल की मग सोडेल. मित्रांनो, ह्या राशीचा जो जातक आहे तो काय करतो, आपलं जो मत आहे त्यांनी ठरवलेलं आहे एखाद्याबद्दल, त्याबद्दल तो ठाम राहतो. म्हणजे आपण ठरवलं त्याप्रमाणे तीच व्यक्ती आहे, त्याप्रमाणे त्या व्यक्तीचा स्वभाव असेल किंवा त्या व्यक्तीची कार्यपद्धती असेल, असा तो स्वतः एक स्वतःच्या मनात एक त्याची प्रतिमा तयार करतो आणि त्याच्यावर तो तो ठाम राहतो. म्हणजे आपण ठरवतेच, हे एक त्याचं नकारात्मक गोष्ट आहे मित्रांनो. ह्याच्यातून तो आपलं नुकसान करून घेऊ शकतो. दुसरा, तो रोमॅन्टिक असतो, रोमांस करायला त्याला आवडते. त्यामुळे तुम्हाला बघा, ह्या राशीचा जो जातक आहे त्याला तुम्ही बघितल्यानंतर तो प्रत्येक ठिकाणी असं रोमॅन्टिक असणार. म्हणजे फक्त मुलींबद्दलच नाही, एखादी गोष्ट म्हणजे आता समजा भजन करायचं असेल, त्या भजनामध्ये जर तो सामील झाला तर अगदी त्याचा आनंद घेणार, तो रोमॅन्टिक होणार.
आणि ते आनंद त्याच्यात घेणार त्या भजनामध्ये अगदी नाचणार काय, ते भजन गाताना त्याची जी काय आविर्भाव असेल तो एकदम बघण्याजोगा असेल. जर एखादा कुठे लग्नाचा वऱ्हाड चालला असेल तर त्या वऱ्हाडीमध्ये जर तो गेला, त्यांच्याबरोबर नाचायला लागला तर अगदी त्या वऱ्हाडीचा तो त्या वऱ्हाडीचा तो त्याचा काय संबंध नसेल तरीसुद्धा तो असा नाचेल की त्यांच्याशी त्यांचं काहीतरी नातं आहे. मित्रांनो घ्या, लक्षात घ्या, म्हणजे ते अगदी रोमॅन्टिक, म्हणजे जे काय करायचं आहे ते अगदी रोमांसने करायचं आहे, आनंद घेऊन मजा घेऊन करायचं आहे. सांगायचा उद्देश तुमच्या लक्षात आला असेल. दुसरा, नको तिथे धाडस दाखवायची, डेअरिंग करायची, त्याची एक ती मनोवृत्ती असते, नको तिथे, हवा तिथे नव्हे. म्हणजे त्यानुसार मी तुम्हाला गोष्टही सांगणार आहे. तर ह्या सगळ्या त्याच्या मनोवृत्तीमुळे तो आपलं नुकसान करून घेतो. त्याचा एक चांगला गुणधर्मही मी तुम्हाला सांगतो. तो गुणधर्म म्हणजे तो जर एखाद्या ठिकाणी कार्यरत असेल, नोकरी नोकरदार असेल, एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या व्यवसायामध्ये कुठेही तो जर नोकरी करत असेल कर्मचारी म्हणून, तर तो तिथे इमाने इतबाराने तिथे काम करणार, अगदी मनापासून काम करणार. त्या मालकासाठी तो अगदी आपलं सर्वस्वीपणा लावणार. मग त्याला भूक ताण घरदार काही दिसणार नाही. अशा मानसिकता तो होतो त्या मालकासाठी, त्या ह्याच्यासाठी. म्हणून तुम्हाला सांगतो, जर एखादा तुमच्याकडे एम्प्लॉईज ठेवायचे असेल तर धनुराशीचा एम्प्लॉई ठेवा, तो योग्य प्रकारे तुम्हाला साथ देणार, योग्य प्रकारे काम करणार. पण याचा अर्थ असा नाही की सगळेच धनुराशीचे, कारण त्यांच्यामध्ये विविधता असते. त्याला कारण का, तर त्यांची ती कर्मरास. कर्मरास म्हणजेच त्याला ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपण लग्नरास म्हणतो, त्या राशीनुसार. म्हणजे त्याच एकाच राशीच्या जातकांमध्ये विविधता का असते, तर त्या कर्मराशीमुळे, त्या लग्न राशीमुळे. मग ती लग्न लग्नरास कशी असेल तेच महत्त्वाचं आहे, ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. असो मित्रांनो, आपण गोष्टीकडे वळूया. बाकीची जी माहिती आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ती बघू शकता, वाचू शकता, समजू शकता. आपण गोष्टीकडे वळूया. ती गोष्ट आपण कुठे सोडली होती, तर ते हा धनुष राशीचा जातक, त्याचं नाव भारत, तो भारत आणि त्याचा मित्र त्यांनी केलेला व्यवसाय एकत्र मिळून पार्टनरशिपमध्ये, त्या व्यवसायामधून ते विभक्त झाले, वेगळे झाले आणि त्यांनी तोच व्यवसाय आपापल्या परीने करायला सुरुवात केला, वेगळे होऊन.
आता त्याला अनुभव होता, जो त्याचा पार्टनर होता, तो त्यांचा साथीदार जोडीदार होता, त्याला अनुभव होता, तो त्याचा धंदा अगदी व्यवस्थित करतोय. अगदी त्यांनी मग एकटा असल्यामुळे तो निर्णय घ्यायला किंवा आणखीन काय करायला तो मागे पुढे बघायचा प्रश्न निर्माण झाला नाही. त्याच्या आयुष्यात त्यांनी त्या धंद्याचा उद्धारच केला, प्रगती केली, विकास केला. ह्या उलट इकडे घडलं, ह्या भारत ह्या ह्याच्याशी कोणाशी, धनुराशीच्या जातकाशी. पण अतिउत्साही, अनुभव नाही, सांगकाम्या ओ नाम्या, तुम्हाला यापूर्वीच म्हणालेलो आहे, याची जी मनोवृत्ती आहे ती सांगकाम्या ओ नाम्या ह्या राशीच्या जातकाची. स्वतः निर्णय घ्यायला धाडस नाही, नको तिथे धाडस करायचं. आता अनुभव नसल्यामुळे शेवटी काय झालं होणार, हळूहळू त्याच्या धंद्याची उतरती कळा लागली, कारण तो त्याच्यावरती निर्भर होता, आत्मनिर्भर नव्हता, दुसऱ्यावरती निर्भर होता, विसंबून होता. त्यामुळे तो धंदा चालत होता, त्याच्यात उत्पन्न त्याला मिळत होतं, वाटा मिळत होता. पण आता काय, स्वतःला निर्णय घ्यायचे आहेत, स्वतःलाच ठरवायचे काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. पण तिथे तो कमी पडत गेला आणि शेवटी त्याला तो धंदा, तो व्यवसाय बंद करावा लागला, कारण तो लॉस झाला, नुकसानात गेला. मित्रांनो, ह्या राशीच्या जातकांमध्ये हाच एक मोठा दुर्गुण आहे. या दुर्गुणामुळे तो आपल्या आयुष्यातील अमूल्य वेळ वाया घालवतो आणि त्यासाठीच मी हे उदाहरण देतोय, ह्या गोष्टी सांगतोय. आता दुसरी एक गोष्ट, अतिउत्साही, अति नको तिथे डेअरिंग करण्याचा स्वभाव आहे, त्यानुसार तुम्हाला त्याची एक प्रसंग सांगतो. हा जो भ- भरत आहे, एकतर त्याचे मित्रमंडळी कमी असणार, कारण जास्त मित्रमंडळीमध्ये तो रुळत नाही, मोजकेच मित्रमंडळी. पण अशाच मोजक्याच मित्रमंडळींबरोबर तो एकदा फिरायला गेला होता, पर्यटनाला गेला होता. तर एक पर्यटनासाठी तो दिवस होता कुठला, तर पावसाळा, सीझन पावसाळ्याचा होता, ऋतू पावसाळा होता. आणि त्या सीझनमध्ये त्या मित्रमंडळींनी ठरवलं की आपण पावसात भिजायचं मस्त आहे की, आणि कुठल्या तरी नदीच्या पात्रामध्ये थोडंसं डुंबायचं. त्यानुसार ते त्या पर्यटन स्थळी गेलेत सर्व मिळून. आता सगळे मजा करतायत, सगळे आनंद उपभोगतायत. आणि त्या मित्रमंडळीमध्ये काही जणांना त्याचा स्वभाव माहिती होता, नको तिथे डेअरिंग करायची, नको तिथे शहाणपणा करायचा. म्हणून त्यांनी त्याला अगोदरच सांगून ठेवलं, बघ नको तिथे नको ते शहाणपणा करायला जाऊ नकोस, एकतर तुझ्या घरातल्यांनी आमच्यावरती जबाबदारी टाकून तुला आमच्यावर पाठवलेलं आहे, तर उद्या सकाळी आम्ही तोंडावर आपटू, नको ते करशील तर, नको तिथे हुशारी करायला जाशील तर. असं त्यांनी अगोदरच एक दोन मित्रांनी त्याला आगाह केला होता. ते मजा करतात, डुंबतायत, मजा करतात, सगळे आपापल्या परीने पण हा रोमॅन्टिक ना, पावसात भिजतोय, अगदी रोमॅन्टिक झाल्याप्रमाणे अगदी त्या पावसाशी तो हे झाला, एकरूप झाला आहे, त्या नदीशी एकरूप झाला आहे. म्हणजे यापूर्वीच म्हणालो मित्रांनो, ह्या व्यक्तीची जी, ह्या राशीची व्यक्ती आहे ना, ती प्रत्येक ठिकाणी आपला एक रोमांस करण्याचा प्रयत्न करते त्या परिस्थितीची, त्या विषयाशी. म्हणजे म्हणालो तुम्हाला, भजनात जर तल्लीन झाला, भजन जर गायला गेला तर तो त्याच्यात अगदी जसा काय तो अगदी यापूर्वीपासूनच त्या भजनामध्ये आहे, त्याला अनुभव आहे, तो भजनाचा आनंद उपभोगतोय, असंच जणू काय त्याचा तो आविर्भाव असतो. तसाच आता तो नदीमध्ये सुद्धा डुंबतोय, जसं काय त्याला नदीची माहिती आहे, त्या नदीची माहिती आहे, खडानखडा माहिती आहे, असं अगदी त्याच्यात अगदी मजा करतोय, रोमॅन्टिक झालं आहे. पण त्याचं लक्षच गेलं एका ठिकाणी की ते असं पाणी एका नदीच्या किनाऱ्याच्या ठिकाणी की दगड आहेत आणि तिथे पाणी आहे, पाण्याची एक पातळी आहे, तर तिथे जाऊन आपण जरासं उडी मारूया, सूर मारूया. आणि तो तिथे तो गेला, दगडावर उभा राहिला आणि मारला सूर. मित्रांनो लक्षात घ्या, त्याला सो सो पोहण्याचं येत होतं, हातपाय मारता येत होता, तरंगता येत होतं, खूप पट्टीचा पोहणारा नव्हता. मारला सूर आणि गेला खाली त्या ह्याच्यामध्ये. आता तिथे एक नऊ दहा फुटाचा तो खड्डा होता, खाली गेला तो जोरात सूर हे करून, तर त्याचा खाली गेल्यानंतर त्याचा पाय अडकला एका कपारीत, एका दगडांमध्ये. आता वर येत नाही आहे, हा झाला खाली हवालदिल झाला, हा पाण्यामध्ये हवालदिल झाला आहे, बाहेर येतात नाही, पाय अडकला आहे आणि गा घाबरल्यामुळे आणखीन त्याचा पाय तिथे अडकून बसला. त्याला सुचत नव्हतं त्यावेळी काय कसं बाहेर पडायचं, घाबरला तो ना त्याच्यामध्ये. पण त्या त्यांच्या मित्रांमध्ये त्याचा आणखीन एक मित्र होता, तो पट्टीचा पोहणारा होता आणि त्याला ह्याचा स्वभावसुद्धा माहीत होता. अरे तो ह्यानी मारली सूर, सूर मारताना त्यांनी बघितलं होतं, त्याला रोखण्याच्या अगोदर त्यांनी तिथे सूर मारली होती. तर तो म्हणा अरे खाली गेलाय भारत, पण अजून वर आलेला नाही, ते आवाज दिसत नाही का, त्याची चाहूल दिसत नाही. म्हणून तो लगेच धावत पळत तिथे गेला, बघतो तर अजून पाण्यातच आहे. मग त्यांनीच सूर मारला, खाली गेला, बघतो तर ह्याचा हा काय झालाय, थंडावलाय, हातपाय मारतोय.
आणि त्याचा त्यांनी पाय सोडवला. तोपर्यंत हा बेशुद्ध पडला होता, पाणी पिऊन मोकळा झाला होता. आता ह्याला बाहेर काढलं तिथून. मित्र घाबरले, अरे काय झालं, नको ते सांगून सुद्धा याने नको ती डेअरिंग केली, नको ती हुशारी केली, नको जाऊन नको तिथे जाऊन हुशारी केली. आता ह्याला बाहेर काढलं, हा बेशुद्ध पडलाय, पाणी प्यायलाय, श्वास त्याचा थांबलाय, हृदयाची धडकन थांबली आहे. पण त्याच मित्रमंडळीमध्ये एखाद्याला एकाला प्रथमोपचाराची माहिती होती, नशीब त्याचं, म्हणजे वैद्यकीय ज्ञान होतं त्याला. त्यामुळे लगेच त्यांनी त्याला किनाऱ्याला आणून ते वैद्यकीय उपचार, प्रथमोपचार करायला सुरुवात केली. आधी प छातीवरती तसा दाब द्यायला सुरुवात, आधी त्याला उलटा पाडला, थोडंसं पाणी निघालं आणि मग त्याला पालथा करून त्याच्यावरती त्याच्या छातीवरती दबाव द्यायला सुरुवात केला. त्याच्या त्या हृदयाला कार्यरत करण्याचा प्रयत्न केला, प्रेशर द्यायला प्रयत्न सुरुवात केली आणि या सर्व प्रयत्नामध्ये त्यांना यश आलं. हृदय सुरू झालं आणि त्याचा जीव वाचला. नको तिथे हुशारी करणं हे त्याला नडलं असतं, जीवाशी बेतलं असतं. मित्रांनो लक्षात घ्या, या भारतच्या जीवाशी बेतलं असतं. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणून मी म्हणालो होतो थरारक, हा थरारक प्रसंग. तिथे त्या मित्रांनी जे अनुभव घेतलेले आहे ते थरारकच असणार, ते घाबरले असणार, त्यांची त्यांच्या मनात धडकी भरलेली असणार, हा मेला की काय बाकीच्या मनात. पण वेळ प्रसंगी सावध होऊन जी भूमिका घेतली त्या मित्राने, त्याच्यावरती प्रथमोपचार केले, त्याचा जीव वाचला. मित्रांनो, म्हणून ह्या जातकाच्या ह्या राशीच्या जातकांना मी एक नम्र विनंती करतो की तुम्ही नको तिथे धाडस करायला जाऊ नका, नको तिथे मोठेपणा करायला जाऊ नका, हुशारी करायला जाऊ नका. ती हुशारी तुमच्या अंगाशी येऊ शकते. बऱ्याच वेळा ह्या जातकाची लोक रागाच्या भरात एखाद्याच्या अंगावर जातात, मागे पुढे न बघता त्याच्यामध्ये काय क्षमता आहे, त्याच्यात काय कुवत आहे, तो आपल्यावरती भारी पडू शकतो की नाही, <clears throat> आपल्यामुळे आपलं नुकसान होऊ शकते की नाही, ह्याचा विचार न करता कदा बऱ्याच वेळा तो त्याच्यावरती अंगावर जातो, मारायला जातो, मारामारीला अगदी प्रवृत्त होतो. ह्याही गोष्टी त्याच्या चुकीच्या आहेत. म्हणजे नको तिथे धाडस करायचं, थोड्यात सद्विवेक बुद्धीचा विचार नाही करायचा, समजून नाही घ्यायचं, पारखा पारखायचं नाही, लगेच आपलं मत निर् निर्णय घ्यायचा, मत ठरवायचं आणि निर्णय घ्यायचा. आपलं मतं ठरवायचं आणि निर्णय घ्यायचं, विचार न करता, न पारखता, न समजून घेता आणि या निर्णयावरती ठाम राहायचा. हा सर्वात त्याचा मोठा त्याची हे आहे, कमजोरी आहे.
आणि ह्या कमजोरीमुळे तो आपलं नुकसान करून घेऊ शकतो, जीवावर बेतू शकते. मित्रांनो, त्यामुळे ते समजून घेणं, जर त्यांनी एखाद्या व्यक्तीबद्दल आपले जर मत ठरवले असतील, ते मत ठरवायच्या अगोदर त्यांनी त्याला पारखायचं, त्याला निरखायचं, त्याला अभ्यासायचं, त्याला पडताळून घ्यायचं आणि मग आपण निर्णय घ्यायचे. उचलली जीभ लावली टाळ्याला नव्हे. मित्रांनो, लक्षात आलं का? यांचा प्रॉब्लेम तो आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला, आणि त्यामुळे ते आपल्या आयुष्याची माती करून घेतात. बोलताना सुद्धा ते मागे पुढे बोलत बघत नाहीत, बोलून जातात आणि नंतर मग पश्चाताप करण्याची वेळ त्यांच्याकडे येते, कारण त्यांच्यावरती संयम नसतो. कारण प्रत्येक वेळी तुम्ही बघितलात ते काय करतील, काय निर्णय घेतील सांगता येत नाही. <coughs> म्हणून मी म्हणालो, तो प्रत्यंचा ओढलेला, ते धनुष्यबाण ओढलेला तो मनुष्य आता बाण सोडतोय की आता सोडतोच आहे, आता सोडेलच बाण, ह्या आविर्भावात तो तुम्हाला ते बोधचिन्ह दिसेल. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि ह्याच त्यांच्या कमजोरीमुळे, ह्या तुमच्या कमतरतेमुळे ते आपल्या आयुष्यात माती करून घेऊ शकतात, <coughs> ते आपल्या आयुष्याचं नुकसान करून घेऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काही मी मतं मांडतोय, माझे विचार मांडतोय, त्याच्या मागचा उद्देश तोच आहे, की या गोष्टी सांगतो त्याचा मागचा उद्देश तोच आहे की त्यांचा स्वभाव गुणधर्म, त्यांची कार्यपद्धती समजावी. आपण कुठल्या गावातून, आपण कुठल्या शहरातून, दिल्लीत दिल्लीतून बघताय की शहरा गल्लीतून बघताय त्याची नोंद करावी आणि आपण कुठल्या राशीचे जातक आहोत तेही लिहावं. धनुराशीचा जर जातक असेल तर त्यांनी त्याबद्दल आपली मी जी काय माहिती दिली आहे त्याला तो सहमत आहे का हे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडावेत. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल मला काय सांगायचं आहे, मला काय समजवायचं आहे. हे आहे सनातन. सनातन म्हणजे विज्ञान आणि शास्त्र. हे ब्रह्मांडामधील जे आहे युनिव्हर्स आहे, या युनिव्हर्समधल्या प्रत्येक गोष्टी ज्या शाश्वत आहेत तेच सनातन आहे. आणि ज्योतिषशास्त्र म्हणजे खगोलशास्त्र, लक्षात घ्या, समजून घेणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक ग्रह ताऱ्यांचा आपल्या मनावरती परिणाम होत असतो, आपल्या मनावरती त्याचा प्रभाव पडत असतो आणि त्यानुसार आपण निर्णय घेत असतो. हा सरळ त्याचा गणित आहे, हे त्याचं शास्त्र आहे, हे विज्ञान आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.